वळूया पुढल्या बातमीकडे. भाजपाचं सौगात-ए-मोदी अभियान, ईदीच्या पार्श्वभूमीवरती मुसलमानांना कीट वाटप, भाजपा मुसलमानांच्या पाठीशी, भाजपा प्रवक्ते अतुल शहा यांचं वक्तव्य. येणाऱ्या काळामध्ये मुसलमानही भाजपाच्या पाठीशी असतील अशी प्रतिक्रिया मौलवींनी दिली आहे. याच कार्यक्रमाचा आढावा घेत भाजपाचं सौगात-ए-मोदी अभियान सुरू होत आहे आणि अनेक ठिकाणी राज्यातल्या हे अभियान राबवलं जाणार आहे. ईदीच्या पार्श्वभूमीवरती भाजपानं हा उपक्रम सुरू केलाय. सौगात-ए-मोदी हा अभियानाचा, भाजपच्या अभियानाचा एक भाग असणार आहे. ईदीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी मुसलमान समुदायाला किटचं वाटप होणार आहे.
मोदी जी की तरफ से ईद के त्यौहार पे राशन मिला है, उनका बहुत बहुत धन्यवाद। अगर इसी तरह उन्होंने गरीबों की मदद करे, इतने गरीबों को राशन दिए हैं तो वोट करेंगे हम। क्यों नहीं मिल, मिलेगा वोटिंग उनको मुसलमान की तरफ से? ये वोट उन्हीं को जाएगा।
शुक्रिया अदा करना चाहेंगे मोदी जी का। अगर मोदी जी इतना सोच रहे मुसलमानों के बारे में तो अच्छी बात है। मैं तो चाहती हूँ कि और सोचे मुसलमानों के बारे में, और ये जो अभी फ़िलहाल जो हाल फिलहाल में चल रहा है मगजमारी हिंदू मुसलमान का, उसके बारे में भी ज़्यादातर करके सोचे।
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेतले आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये सर्वच हिंदू नागरिकांना आनंदाचा शिधा मिळतो, त्याचप्रमाणे पवित्र रमजान महिन्यामध्ये मुस्लिम घरापर्यंत, ज्या गरजू घरं आहेत त्यांच्यापर्यंत सौगात-ए-मोदी हा नवीन अभियान आता सुरू करण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभेला मुस्लिमांचं पडणारं कमी मतदान याला डोक्यात धरून तरी हे अभियान सुरू केलं नाही आहे ना, अशा प्रकारचा सवाल विरोधक करतायत. मात्र सौगात-ए-मोदी हा जो अभियान आहे हा मुंबईमध्ये मोठ्या जोराने सुरू असलेला पाहायला मिळतोय. मी सध्या दोन टाकी परिसरामध्ये आहे. सर्वात जास्त मुस्लिम संख्या असणारा हा परिसर आहे आणि या ठिकाणी माजी आमदार अतुल शाह यांच्याकडून ह्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. सर, विरोधक एकीकडे असं म्हणतायत की विधानसभा आणि लोकसभेला मुस्लिम समुदायाची पडलेली कमी मतं पाहता हे अभियान सुरू केलेलं आहे.
नाही नाही, मोदीजींनी तसं कधीच केलं नाही. या देशामध्ये चौदामध्ये आल्यानंतर त्यांनी जे उपक्रम केली आहेत, गावोगावी घर दिलं आहे, गावोगावी वीज दिली आहे, गावोगावी पाणी दिलं आहे, गावोगावी गॅस कनेक्शन दिलेलं आहे. आणि तुम्ही हे सांगता, मोदीजींचं म्हणणं आहे की सौगात म्हणजे ईद येत आहे, आम्ही दिवाळीमध्ये फराळ देतो, साखर देतो, गोडवा करतो. तर मोदीजींना, मोदीजींच्या आदेशावरनं, त्यांच्या प्रेरणेतून आज आमच्या मुस्लिम समाजातले बांधव सुफी आमचं अभियान आहे, त्यांच्या सलीमभाई आहेत, आमचे अलीभाई आहेत, त्यांना घेऊन हा कार्यक्रम घेतला आणि मुस्लिम महिलांना पण आपल्या आनंदाचा लाभ द्यावा म्हणून सबका साथ सबका विकास, त्यांची ईद पण चांगली जावी दिवाळीसारखी, हाच उद्देशाने आम्ही काम केलं आहे.
एकंदरीतच लोकसभा आणि विधानसभेला घसरणारा मुसलमानांचा टक्का आणि त्याचप्रमाणे आता येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लक्षात घेता तर ह्या सौगात-ए-मोदी हा अभियान सुरू झाला तर नाही ना, अशा प्रकारचा सवाल जो आहे तो विरोधकांकडून करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.